नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. जर भाजीला काही नसेल किंवा मुलांच्या डब्यासाठी किंवा पाहुणे आल्यास पण तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर एकदम सोपी आणि झटपट होणारी अशी भाजी आहे. इथं मी रात्री हरभरे भिजू घातले होते एक वाटी, तर धुवून घेतलेले आहेत एकदा. आता यामध्ये एक ग्लास पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकायचे आणि मध्यम गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची. आता इथे मी एक कांदा घेतलेला आहे ह्या भाजीसाठी, एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. आता इथं सर्व साहित्य कट करून घेतलेलं आहे. 2 मिरे, लवंगा, हिरवी मिरची घेतली, टोमॅटो घेतले, खोबरं घेतलेलं आहे, तेजपान. आता इथे मी एक शिट्टी देऊन घेतलेला आहे. आता एकदम छान असे शिजलेले आहेत हे काबुली हरभरे. असे मऊसूद शिजल्यावर भाजी पण एकदम छान होते आणि पचायला पण सोपं जाते. आता इथे एक चमचा मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. हिरवी मिरची तळून घ्यायची, थोडासा कांदा तळून घ्यायचा आहे, जास्त पण करपू द्यायचा नाही, थोडंसं मऊ झाला की गॅस बंद करायचा आहे. आणि 2 लवंगा आणि 2 मिरे टाकलेत, थोडीशी विलायची पण टाकलेली आहे. आता इथं खोबरं टाकलेलं आहे खिसलेलं. आता हे छान असं भाजलेलं आहे. लगेच असं ते 2-4 लसण पाकळ्या आणि टोमॅटो टाकून घ्यायचे. आता हे छान असं मिक्स करून थोडंसं गरम झालं की गॅस बंद करायचा आहे, टोमॅटो मऊ झालेस. आता इथं बंद केलेला आहे गॅस मी. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची. आता याच्यात असं थोडीशी कोथिंबीर पण टाकायची. आणि 2-4 काजू टाकलेले आहेत मी. आता एकदम बारीक अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे, बघू शकता. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. 2 पळ्या तेल टाकायचे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं आहे. तर याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत थोडेसे. आता वाटलेले ही वाटण आहे त्याच्यामध्ये टाकून तळून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत याला तळून घ्यायचे. आता याच्यातच तेजपान टाकलेलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये. आता अर्धा चमचा हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे अर्धा चमचा. आता याच्यातच धने जिरे पावडर टाकायचे, गरम मसाला पण टाकलेला आहे याच्यामध्ये मी. आता इथे छोले टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. सुरुवातीला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. न पाणी टाकता असंच खायला पण छान लागते अशा पद्धतीनं बनवलेस. आता मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. गरम पाणी टाकलेलं आहे आणि थोड्या वेळ 5-10 मिनटं याला शिजू द्यायचे. तुम्हाला जर थोडंसं पातळ वाटलं तर ह्याच्यामध्ये कोणतंही भाजून पीठ टाकू शकता, बेसन पीठ किंवा डाळीचं. तर माझ्याकडं आता दीप बनवलेलं मी येसूर आहे ते थोडासा 1 चमच्याभर टाकणार आहे. तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि इथं मी 1 चमचा याच्यामध्ये टाकून घेणार आहे. भाजलेलं असल्यामुळं अजिबात गाठी होत नाहीत. आणि असं मिक्स करून घ्यायचे पळीनं, तर एकदम ग्रेव्हीदार अशी भाजी तयार होते. तर एकदा नक्की बनवा. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा आहे. आता एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. बघू शकता एकदम छान अशी ग्रेव्हीदार भाजी तयार झाली. आता याच्यासोबत पुऱ्या किंवा चपातीसोबत एकदम छान लागते किंवा भात जरी असला तरी खायला एकदम छान मुलं आवडीनं खातात. नक्की बनवा. आता इथं तयार झालेली आहे भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.